नमस्कार, मी Vinayak Sawant. तुम्हाला म्हणलं होतं की थोड्याच वेळात मी लाईव्ह येत आहे आणि त्या संदर्भात विषय असा तुम्हाला सांगितलं होता की माननीय तहसीलदार साहेब माळशिरस यांचे मी मनपूर्वक त्यांचे आभार व्यक्त करतो सर्व माळशिरस तालुक्यातील नागरिकांच्या वतीने की आपली जी लढाई सुरू होती ह्या लढाईसंदर्भात आपण राज्य केंद्र या पद्धतीनं आपण लढतोय. ती लढाई म्हणजे रेशन आणि रेशन दुकानदार आणि त्यामध्ये असणारी यंत्रणा आणि त्या सिस्टीममध्ये चालणारा भ्रष्टाचार, अनियमितता आणि लोकांवर होणारा अन्याय, त्यांच्या हक्काचं धान्य, त्यांच्या हक्काचं रेशन हे त्यांना मिळत नव्हतं किंवा कमी दिलं जात होतं, अनेक प्रकारचे त्यामध्ये गोष्टी होत्या. तर मग मी अगोदरच म्हणलो होतो की महाराष्ट्रातील सर्व जनतेला मी सांगितलं होतं, विश्वस्त केलं होतं की मी माझी लढाई जी मी चालू केलेली आहे ती लढाई किती बदल झाला, ह्या लढाईमुळं किती सुधारणा झाली हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. म्हणून आज एक natepute शहरातील माळशिरस तालुका, सोलापूर जिल्हा ह्या ठिकाणचा मी रहिवासी असल्याकारणाने मी तुम्हाला म्हणलो होतं की माळशिरस तालुक्यामध्ये जेवढं मला म्हणजे ज्या पद्धतीने मी सिस्टीम राबवतो त्या पद्धतीने इतर ठिकाणी राबवले पाहिजे. आणि अनेक माझे असे म्हणजे मला फॉलो करणारे लोक असतील किंवा माझ्या मार्गदर्शनाखाली काही सिस्टीममध्ये काम करणारे ह्यामध्ये असणारे लोक असतील, त्यांच्याकडून सुद्धा अनेक गोष्टी आता सध्या जनजागृती असेल अशा गोष्टी करण्याचं त्यामध्ये राजकीय काही लोक असतील जे सामाजिक भान असणारे, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते असतील, काही पत्रकार असतील, सामाजिक भावना मनात ठेवून काम करणारे, त्या सगळ्यांनी ह्यामध्ये अनेक महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये काम सुरू केलेलं आहे. आणि त्यातीलच माळशिरस तालुक्यामध्ये एक आपण जे लोकांच्या सतत तक्रार येत होत्या त्या संदर्भात मी अनेक वेळा लढाई करतोय, लढाई जिंकतोय, परंतु जनतेकडून ज्या गोष्टी होणं अपेक्षित आहे त्या होत नाहीत. तर त्यासाठी जनतेने बी आता जागरूक राहिलं पाहिजे. म्हणून आज म्हणजे काल मला एक पत्र मिळालं की माझी मागणी होती की जे स्वस्त धान्य दुकानदार म्हणजे रेशन दुकानदार आहेत, ह्या रेशन दुकानदाराकडे अनेक तक्रारी येतात, त्या तक्रारीवरती आपण कारवाई का करत नाही किंवा त्या तक्रारीची लोकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे. एक ऑफिशियल पत्र असं गेलं पाहिजे की जेणेकरून त्यामध्ये लोकांनासुद्धा त्या पत्राचा आधार मिळाला पाहिजे, त्या रेशन दुकानदाराला बोलताना स्वतःचा न्यायाचा हक्काचं धान्य मिळवताना त्यासाठी एक कागद असणं अपेक्षित आहे. आणि त्याच पद्धतीनं माननीय तहसीलदार साहेब माळशिरस यांचे मी अतिशय मनपूर्वक आभार व्यक्त करतो शेजवळकर साहेबांचे की आपण हा जो आदेश दिला परिपत्रक काढून त्याबद्दल मी प्रथमतः मी आपलं हात जोडून माळशिरस तालुक्यातील सर्व नागरिकांच्या वतीने मी आपलं आभार व्यक्त करतो. तर त्यांच्याकडून असं एक परिपत्रक आहे, मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि मी ते सोशल मीडियाच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचवीन सुद्धा. विषय रास्तभाव धान्य दुकानाबाबत प्राप्त होणाऱ्या तक्रारीबाबत असा विषय आहे. या परिपत्रकाद्वारे आपणास कळविण्यात येते की रास्तभाव धान्य दुकानदार यांच्याविरुद्ध नागरिक, लोकप्रतिनिधी यांच्याकडून वारंवार तक्रारी प्राप्त होत आहेत. त्या अनुषंगाने सर्व रास्तभाव दुकानदारांना खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. काय सूचना दिलेल्या आहेत त्यातली एक की रास्तभाव दुकानदार हे दररोज म्हणजे दररोज त्यांनी सकाळी 4 तास व दुपारी 4 तास दुकान ठेवावे, तसेच चालू ठेवायचे, म्हणजे सकाळी 4 तास आणि संध्याकाळी 4 तास दुकान चालू ठेवलं पाहिजे. तसेच आठवडी बाजार दिवशी दुकान संपूर्ण दिवस चालू ठेवावे, म्हणजे ज्या ठिकाणचा आठवडी बाजार असतो त्यावेळेस दुकान पूर्ण दिवस चालू ठेवण्यात यावं. त्याचबरोबर त्यांनी सांगितलेलं आहे की महत्त्वाचा विषय आहे की महिन्याच्या कोणत्याही दिवशी म्हणजेच महिन्याच्या अखेरच्या दिवसापर्यंत लाभधारक रेशन दुकानामध्ये रेशन घेण्यास आल्यास त्याला दुकानदाराने धान्य वाटप करणे बंधनकारक राहील. म्हणजे महिन्यामध्ये 1 तारखेपासून ते शेवटचे 30 असेल, 31 असेल किंवा 28, जसं ती महिना असेल पूर्ण त्या महिन्या शेवटच्या तारखेपर्यंत कोणत्याही दिवशी त्यांनी मागणी केली तर रेशन दुकानदारांनी ते धान्य दिलं पाहिजे. परंतु दररोज सकाळ 4 तास, संध्याकाळी 4 तास आणि आठवडी बाजार असेल तर पूर्ण दिवस चालू ठेवणे, हे 2. त्यानंतर तिसरं, कार्डधारकांसोबत सौजन्य आणि वागणूक ठेवावी. म्हणजे जे कार्डधारक आहेत आपण धान्य आणायला गेल्यानंतर त्यांच्याबरोबर नीट बोललं पाहिजे, त्यांच्या अरेरावी बोललं नाही पाहिजे, दमदाटी नाही केली पाहिजे, त्यानुसार बोललं पाहिजे. वयस्कर लोक असतील, वडीलधारी लोक असतील, त्यांना त्या पद्धतीने बोललं पाहिजे, समजून सांगितलं पाहिजे. अशा पद्धतीने सौजन्याची वागणूक त्यांनी ठेवावी असं तिथं 3 नंबरमध्ये सूचना केलेल्या आहेत. 4मध्ये कार्डधारकास धान्य वाटप केल्यानंतर सदर धान्याबाबतची ऑनलाईन पावती देण्यात यावी. बघा, कार्डधारकास धान्य वाटप केल्यानंतर सदर धान्याबाबतची ऑनलाईन पावती देण्यात यावी, पावती घेतली पाहिजे, हे लक्षात घ्या. 5 नंबर, आपले रास्तभाव धान्य दुकानातील सर्व अभिलेख, चलन नोंदवही असेल, स्टॉक बुक असेल, तक्रार नोंदवही असेल, भेट नोंदवही असेल, विक्री नोंदवही असेल व इतर नोंदवह्या अद्ययावत ठेवण्यात यावेत. त्यानंतर पुढं 6 नंबर, दुकानाचा फलक दर्शनी भागात लावून इतर तपशिलासह दुकान चालू ठेवण्याच्या निश्चित वेळाही प्रदर्शित करण्यात याव्या.
त्यानंतर पुढं 7 नंबर, रास्तभाव दुकान ज्या ठिकाणी मंजूर आहे त्याच ठिकाणाहून चालवण्यात यावे. 8 नंबर, दुकानात जोडलेल्या सर्व कार्डचे 100% मोबाईल सीडिंग करावे. आता मोबाईल सीडिंग करावे म्हणजे काय, तुम्ही महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगेनच काय असतं नक्की. 9 नंबर, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची प्रत दुकानाच्या दर्शनी भागात लावणे. सर्वोच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले आहेत त्याची प्रत लावली पाहिजे. 10 नंबर, दुकानदाराची दररोज स्वच्छता ठेवावी व धान्याच्या थपीखाली तळवट अंतरावे. पुढं 11 नंबर, दुकानामध्ये अंत्योदय व प्राधान्य कुटुंब योजना लाभार्थी यादी दर्शनी भागात लावण्यात यावी. 12, धान्याचे नमुने पारदर्शक बरणीत ठेवण्यात यावेत. 13, कार्ड रजिस्टर अद्ययावत ठेवण्यात यावे. म्हणजे अशा पद्धतीने 13 सूचना देण्यात आलेल्या आहेत. उपरोक्त नमूद सूचनाचे सर्व रास्तभाव दुकानदारांनी तंतोतंत पालन करावे, तसे यामध्ये कसूर होणार नाही याची दक्षता घ्यावी, अशा पद्धतीचं त्यांनी आदेश दिलेले आहेत. आता या सगळ्यात महत्त्वाचं काय, तर कार्डधारकांसोबत सौजन्याने वागलं पाहिजे. जर तुमच्या दारावर भाषा करत असतील तर ती तक्रार तुम्ही केली पाहिजे, नोंद होईल, तक्रार नोंद होईल किंवा संबंधित तहसीलदार साहेबांना करा, तलाठी मंडल अधिकाऱ्यांना करा किंवा पुरवठा निरीक्षकांना तुम्ही करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, कार्डधारकांसोबत सौजन्याने वागलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा. आणि धान्य कुठल्याही महिन्यात त्या दिवसात कधीही मागणी केली तर दिले पाहिजे. आणि ती सकाळी 4 तास, संध्याकाळी 4 तास आणि आठवडी बाजार असेल तर पूर्ण दिवस. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आहे की पावती, कार्डधारकास धान्य वाटप केल्यानंतर, म्हणजे तुम्हाला धान्य का अंगठा घेतला जातो तुमचा, तुम्ही धान्याने गेल्यानंतर, तर त्याचं तुम्ही काय केलं पाहिजे, त्याची धान्य दिल्यानंतरची पावती घेतली पाहिजे त्यांच्याकडून, हे दिलेलं आहे त्यांनी, बंधनकारक आहे देणं, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून माझं सगळ्यांना म्हणणं आहे की सगळ्यांनी जागं झालं पाहिजे, जागरूक झालं पाहिजे. तसंच दुकानात जोडलेल्या सर्व कार्डचे 100% मोबाईल सीडिंग केलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक रेशन कार्डला एक मोबाईल, कुटुंब प्रमुखाचा मोबाईल सीडिंग झाला पाहिजे. आणि त्यामुळं काय होणार आहे की धान्य तुम्हाला कधी त्या गोडाऊनात धान्य आलं ते तुम्हाला कळणार, धान्य त्या गोडाऊनातून दुकानदाराला कधी मिळालं तुम्हाला कळणार, तुम्हाला वाटप झाल्यानंतर तुम्हाला मेसेज येणार की धान्य तुम्हाला किती दिलं, गहू किती दिला, तांदूळ किती दिला किंवा साखर काय असेल ते तुम्हाला किती दिलं तुम्हाला मेसेज थ्रू कळणार आहे. त्यामुळे ती करणं कंपल्सरी आहे, 100% केलं पाहिजे. परंतु रेशन दुकानदाराकडून ते केलं जात नाही. आणि आदेश देण्याचं कारण काय, ते त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की सगळ्यात महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगतो, तुम्ही आता बघू शकता.
की रास्त भाव दुकानदार यांच्याविरुद्ध पावती देत नसल्याबाबत तक्रार अद्याप या कार्यालयात प्राप्त झालेली नाही. म्हणजे तहसीलदारांनी मला लिहून दिलेलं आहे तहसीलदार साहेबांनी की पावती मिळत नाही अशी कुणी आमच्याकडे तक्रार दाखल केलेली नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. भविष्यात पावती न दिल्याबाबतची तक्रार या कार्यालयास प्राप्त झाल्यास त्या रास्त भाव धान्य दुकानदारावर शासकीय नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल. तहसीलदार साहेबांनी मला दिलेल्या पत्रात तुम्हाला सांगतोय. तसेच या कार्यालयाने यापूर्वी रास्त भाव धान्य दुकानदार यांना लाभाच्या ऑनलाईन पावती देण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला आता जी परिपत्रक वाचून दाखवलं तर इथं संदर्भ दिला आहे. त्यांनी सांगितलं की रास्तभाव दुकानदाराला आम्ही पावत्या देण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. लक्षात घ्या, मुद्दा काय, रास्त भाव. बघा मेन मुद्द्याकडे येतो. ह्यामध्ये लक्षात घ्या, जनता रेशन कार्ड धारक तुमची चूक आहे, माझं मी काम केलेलं आहे, आता पावती घ्यायचं काम तुमचं आहे, मी तुमच्या हातात पावती देऊ का? आता माळशिरस तालुक्यामध्ये जवळजवळ 150-200 दुकान असते रेशन दुकान, प्रत्येक ठिकाणी मी फिरू शकतो का? धान्य वाटप असताना फिरू शकत नाही. तुम्ही काय करताय, तुम्हाला कळत नाही पावती घ्यायचं, का पावती घेतली पाहिजे? तर सांगतो, जर तुमच्या रेशन कार्डमध्ये 5 लोक असतील आणि समजा त्यामधला एखादा व्यक्ती मयत झाला असेल किंवा एखादी मुलगी लग्न होऊन गेली असेल सासरवाडीला, किंवा एखाद्या मुलाने स्वतःचं रेशन कार्ड विभक्त केलं असेल, त्यातलं नाव त्याचं गेलं असेल, तर परंतु ते फक्त कागदावर वेगळे झाले तिघं. उदाहरण दिलं तुम्हाला, 5 पैकी समजा 5 पैकी 2 समजा 3 बाजूला गेले, आपण समजा उदाहरण घेऊ, समजा एक मयत झाला असेल, मुलगी लग्न होऊन गेली असेल आणि एखादा मुलगा, 2 मुलं असेल, त्यातला एखादा मुलगा समजा लग्न होऊन त्यांनी बाजूला कार्ड काढायचा प्रयत्न केला असेल, वेगळं कार्ड, तर राहिले समजा 2 राहिली, तर त्यामध्ये अजून एक मुलगा असेल, 3 जण राहिली, लक्षात घ्या. मग समजा 6 लोक आपण धरले तर 3 शिल्लक राहिली. मग धान्य तुम्हाला मिळते किती लोकांचं, ऑनलाईन दिसतंय, वरून येते किती लोकांचं, 6 लोकांचं. का? तर त्या 3 लोकांचं फक्त कागदावर वेगळं झालेलं आहे, कागदावर तुमच्या कार्डमधून ती कमी झालेली आहे, ऑनलाईन तसेच आहे. म्हणजे 6 लोकांना धान्य किती आलं, 5 5 30 किलो आलं. मग तुम्हाला ते काय म्हणतात, नाही नाही तुमचे 3च लोक आहेत, बाकी सगळे एक मयत झालेला आहे, एक लग्न होऊन मुलगी गेलेली आहे, एक मुलाने बाजूला दुसरं रेशन कार्ड काढलेलं आहे, नाही मग तुम्हाला 3 माणसात देणार, मग 15 किलो दिलं जातं, 15 किलो खाते. मग पावती घेतल्या ते येतं ना, किंवा तुम्हाला तुमचा मोबाईल लिंक असला, 100% सेटिंग झाला असेल त्या, तुमचा मोबाईल लिंक असेल त्या मशीनला, तुम्हाला मेसेज येईल एवढं धान्य मिळाले म्हणून, गहू एवढं तांदूळ, तेव्हा तुम्हाला कळू शकतं वरून एवढं धान्य येतंय आणि आपल्याला 15 किलो दिलं जातंय, 15 किलो रेशन दुकानदार खातोय, चोरी करतोय, चोर आहे हा, हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे हा भ्रष्टाचार आहे.
म्हणून लक्षात घ्या, पावती घेतली पाहिजे. म्हणून मी तक्रार करतोय. आता माझं मी काम केलेलं आहे, जेवढं मला बघा रेशन कार्ड डिजिटल झालं, भ्रष्टाचार कमी झाला, जे बेकायदेशीर रेशन कार्ड वाटप होते ती बंद झाली, सगळं ऑनलाईन झालं, 12 अंकी नंबर येतोय, सगळा भ्रष्टाचार कमी होत आलाय. आता तुमच्या हातातला जो विषय आहे तो तुमच्या हातातला आहे. तुमचं रेशन कार्ड आहे, तुम्ही अंगठा देणार, तुम्ही पावती घेणार आहे, तिथं मी कसं भांडू शकतो? ठीक आहे, मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी तुमच्यासाठी लढतोय म्हणून तिथे मी येऊ शकतो, परंतु तालुक्यामध्ये जवळजवळ 150च्या पुढे दुकान आहे, तिथे मी जाऊ शकत नाही, प्रत्येक ठिकाणी मी नाही देऊ शकत नाही. आणि काय करते माहिती आहे का, बघा तुम्ही शनिवार रविवार सुट्टी दिवशी वाटप करते, म्हणजे अधिकारी सुट्टी दिवशी ऑफिसमध्ये नसतो, घरी असतो, मग तिथं आपण तक्रार देऊ शकत नाही, त्यांना माहित आहे, म्हणून ते शनिवार रविवार वाटते, भ्रष्टाचार आहेत त्यामुळे असं करतात. म्हणजे दुकानदार प्रामाणिकपणे पावती देत असतील, पावती देतात म्हणजे याचा अर्थ काय, क्लिअरच आहे. म्हणून आतल्या गोष्टी आहेत, लक्षात घ्या, त्या बारीक बारीक गोष्टी आहेत, त्या समजून घेण्यासाठी पावती घेतलीच पाहिजे, पावती घ्यायचीच, मागणीच करायची, हे लक्षात घ्या. आणि जर आरेरावीची भाषा करत असेल तिथे सांगितलं त्यांनी, सौजन्याने वागत नसेल तरी तक्रार करा तुम्ही. तहसीलदार साहेबांनी स्वतः सूचना दिलेल्या आहेत, लक्षात घ्या. माननीय तहसीलदार शेजवळ साहेबांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो सर्व नागरिकांच्या वतीने. त्यांनी ही जी भूमिका घेतली ती अतिशय कौतुकास्पद आहे. आणि पुरवठा निरीक्षक साहेब जे आता शेटे साहेब म्हणून नवीन आलेले आहेत, त्यांचा सुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की अतिशय कार्यक्षमपणे ते काम करतात. त्यांनी लगेच मला पत्र दिलं, त्यांनी सरळ सरळ सांगितलं की रास्तभाव धान्य दुकानदार यांच्या विरुद्ध पावती देत नसल्याबाबतची तक्रार अद्याप या कार्यालयात प्राप्त झालेली नाही, तक्रारच कोणी केलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. भविष्यात पावती न दिलेबाबतची तक्रार या कार्यालयास प्राप्त झाल्यास त्या रास्तभाव दुकानदारावर यांच्यावर शासकीय नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसेच यापूर्वीच सर्व रास्तभाव धान्य दुकानदारांना लाभार्थ्यांना ऑनलाईन पावती देण्याबाबत सूचना करण्यात आलेल्या आहेत, असं त्यांनी मला 8/10/2025 म्हणजे मला काल त्यांनी पत्र मला दिलेलं आहे, ते काल पत्र मला दिलेलं आहे, आज तुमच्याकडे लगेच आणलं मी. एक लक्षात घ्या, मी प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता आहे, हे तुम्हाला माहित आहे, जे आहे ते आहे. मग आता तुम्ही ठरवा ना पावती घ्यायची का नाही, तुमचा प्रश्न आहे, तुम्हाला प्रामाणिकपणे मिळते का नाही. तरी पण सुद्धा जिथे जिथं मला शक्य आहे, जिथं मला शक्य आहे जाणं, तिथे मी 100% काय करणार आहे, येणार आहे, बघणार आहे की नक्की तिथं दिलं जातं का नाही आणि पावती दिली जाते का नाही, धान्य व्यवस्थित मिळतं का नाही, मी स्वतः बघणार आहे. माझं मी काम थांबवणार, कारण लोकांच्या मला तक्रारी आल्या, अनेक लोक माझ्याकडे सतत येतात, तर तुम्ही शांत झाला की रेशन दुकानदार परत असे शब्द वापरतात. माझं एकच म्हणणं आहे, सगळेच रेशन दुकानदार तसे नसतात, जे चुकीच्या पद्धतीने करतात त्यांना आपण शासकीय नियमानुसार त्यांच्यावर कशी कारवाई होईल यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे. म्हणून माझं आव्हान आहे, काय गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगतो, ऐका व्यवस्थित. एक, धान्याला अंगठा दिला पावती घ्या.
3 2 म्हणजे रेशन दुकानदार उर्मटपणे वागत असतील, चुकीच्या पद्धतीने भाषा वापरत असतील, सौजन्याने वागत नसतील तर तक्रार करा. 3 दुकान सकाळी 4 तास, संध्याकाळी 4 तास आणि आठवडे बाजाराला पूर्ण दिवस. आणि महिन्यातल्या कुठल्याही दिवशी तुम्हाला जर समजा त्या दिवशी चालू नसेल, एखाद्या दिवशी दुकान बंद असेल, तुम्ही त्याला फोन करा की महिन्यातल्या कुठल्याही दिवशी तुम्हाला दिलं तरी धान्य त्याला देता येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा जे मोबाईल नंबर आहे ना तो त्या रेशन कार्डच्या दुकानाला लिंक करून घ्या, शेडिंग करून घ्या. हे रास्तभाव दुकानदारांनी करणं गरजेचं त्यांच्या मशीनवर, त्या गोष्टी करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जागरूक व्हा. जर तुम्हाला अशा कुठं तुमच्या अडचणी तयार झाल्या, तुम्हाला कुठलाही रेशन दुकानदार ताप देत असेल, पावती देत नसेल, हो का, पावती देत नाही हे मला तिथं आल्यानंतर कळणार आहे, पण त्याच्या अगोदर तुम्ही तिथं आहे ना, त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या. आणि पाचवा मुद्दा सांगतो, काही लोक माझ्या नावाचा वापर करून जर कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार करत असतील, रेशन दुकानदाराला माझं नाव सांगून ब्लॅकमेलिंग करत असतील की आम्हाला धान्य द्या नाही तर आम्ही सावंत सराला फोन करतोय असं, मग ते दुकानदार काय म्हणणार, कशाला कालवा करतोय, लागा धर तुला, तुझं किती धान्य आहे, तुला 15 किलो मित्रांनो धरतो तुला 2 किलो, कशाला तू कालवा करतोय, कशाला बाकीच्या लोकांना जागा करतोय, तुझं तू बघ, असे सुद्धा काही प्रकार होते. अशा स्वरूपाचं काही लोकांकडून मला सांगण्यात आलेलं आहे. तर माझं रेशन दुकानदार तहसील कार्यालय पुरवठा विभागानं माझी विनंती आहे की असे काही लोक आहेत की जे लोक चुकीच्या पद्धतीनं गैरवापर करतात आणि असे काही गोष्टी करतात की रेशन दुकानदाराला ताप देणं, अधिकाऱ्यांना ताप देणं, अशा गोष्टी करतात. तर त्या संदर्भात जर कुठलीही घटना घडल्यास आणि तिथं जर माझं नाव कुणी सांगितलं तर मी कायदेशीररित्या त्यांच्यावर मी गुन्हा दाखल करेन आणि त्याला कायदेशीर लढायला मी तयार आहे, हे मी आजच सांगतो. त्यामुळे माझ्या नावाने कुणी बदनामी विनाकारण करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना कायदेशीर उत्तर देण्यात येईल, हे लक्षात घ्या. त्यामुळे माझ्या नावाचा गैरवापर करून कुणी जर काय करत असेल तर माझी त्यांना सूचना आहे की अजिबात अशा कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही कार्डधारकाने जर माझं नाव सांगून जर चुकीच्या पद्धतीनं काय करण्याचा प्रयत्न केला तर त्याला मी जबाबदार राहणार नाही. त्यासाठी मला तुम्ही फोन करा की अशा पद्धतीनं कोण माझं नाव सांगत असेल तर 100% मला फोन करा, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. ही ह्या माध्यमातून 5व्या नंबरच्या पॉईंट मी सांगतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की पुरवठा विभागाला माझं नम्र विनंती आहे की शनिवार रविवार जे धान्य वाटप केलं जातं ते तात्काळ बंद करा, कारण शनिवार रविवारमध्ये तुम्हाला सुट्टी असते किंवा तुम्ही शनिवार रविवार आम्हाला सांगा की जर रेशन दुकानदार चुकीचं काम करत असेल आणि आम्ही तुम्हाला फोन केला तर शनिवार रविवार तुम्ही तिथे येणार आहे का?
त्यांच्यावर कारवाई करायला, हे पण आम्हाला तुम्ही उत्तर दिलं पाहिजे. तात्काळ ते शनिवार रविवार वाटप आता मी बघितलं नातेपुते शहरामध्ये आज शनिवारी आज वाटप होती रेशन दुकान धान्य, मग तिथं पावती दिली जात नव्हती, मी स्वतः बघितलेलं आहे. माझं काय करायचं? इतर ठिकाणी सुद्धा आता उद्या मी जाणार आहे, तुम्हाला दाखवतो. विनाकारण मला कुठल्याही गोष्टीचं तुमची कामं तुम्ही पगार घेताय तुम्ही केली पाहिजे. आम्ही तुम्हाला प्रूफ दिला आणि त्यानंतर कारवाई नाही झाली तर लक्षात घ्या, डबल कारवाई तुमच्या होईल. तुमचा पगार तुम्ही घेणार तुम्ही, आणि तुम्ही ती करायला पाहिजे का आम्ही करायला पाहिजे? तुम्ही गेला का गपचीप कधी तिथं? अचानक भेट दिली का? अचानक भेट द्यायची असली तर आम्ही तुम्हाला फोन करतो, त्यावेळेस तुम्ही या, दाखवा तुम्हाला पावती देत का नाहीत. त्यामुळे तुम्ही आता पत्र केले, मान्य तहसीलदार साहेबांनी पत्र केले, पण पुरवठा निरीक्षकांना माझी विनंती आहे की आपण ह्या पद्धतीनं शनिवार रविवारचं जी बंद आहे ना, वाटप चालू आहे ना, ते थांबवा, इतर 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 वेळेस वापरा, इतर वेळेस द्या, म्हणजे आम्हाला फोन करता येईल, तुम्हाला तक्रार करता येईल, हे लक्षात घ्या. त्यामुळे माझं नागरिकांना विनंती आहे रेशन कार्ड धारकांना की पावती घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जर पावती नाही घेतली तर त्याला तुम्ही जबाबदार आहे, परत माझ्या माझ्या नावाने कालवा करायचा नाही. तुम्ही पावती मागा, पावती नाही दिल्यावर काय करायचं तुम्हाला माहित आहे. तक्रार निवारण अधिकाऱ्याचं नाव तिथं दुकानात लावलं पाहिजे, तिथं पुरवठा अधिकाऱ्याचं नाव असतं, पुरवठा निरीक्षकाचं नाव असतं, हे तुम्ही फोन करा, त्यांना तक्रार द्या, किंवा तिथं तलाठी मंडल अधिकाऱ्यांना तक्रार द्या, तहसीलदार साहेबांना तक्रार करा. तुम्हाला धान्य कमी जास्त ती नंतर पावती घ्या, त्या पावतीवर सगळं सगळं कळतं. किंवा तुम्ही जर तुमचा मोबाईल सेट असेल त्या आधार त्या मशीनला तर तुम्हाला ती मॅसेज येऊ शकतो की तुम्हाला एवढं धान्य मिळाले, म्हणजे धान्य तुम्हाला तेवढं मिळतंय का नाही हे चेक करण्यासाठी ते महत्त्वाचं आहे. कारण मी तुम्हाला उदाहरण मागाशी दिलं, मयत व्यक्तीचं धान्य येत असतं, ते ऑनलाईन डिलिव्हरी झालेलं नसतं आणि ते धान्य हे तुमचा अंगठा घेतल्यामुळे ते धान्य आलेलं असतं, ते हे वापरतात. आणि या सगळ्या संदर्भात माझ्याकडे पुरावे आहेत. ते आता ज्यावेळेस दिल्ली 10 नोव्हेंबरला माझी जी काही तक्रार आहे अन्नत्याग आंदोलन आहे दिल्लीमध्ये, त्यावेळेस मी ते सादर करणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्हाला धान्य कमी दिलं जात असेल, 20 किलोच्या जागी 18 किलो दिलं जातं, 25 किलो असेल तर 23 किलो दिलं जातं, 30 असेल तर 28 किलो दिलं जातं, काय कायला 5-5 किलो 10-10 किलो कमी दिलं जातं. तर त्यांनी ते वजन करा, तिथून घेतल्यानंतर त्यांच्या काट्यावर जर 20 किलो असेल तर दुसऱ्या काट्यावर तुम्ही बाहेर जाऊन बघा की किती किलो भरतंय ती, आणि तक्रारी करा. आणि जर कोणीच तुमची तक्रार घेतली नाही, तलाठी मंडल, पुरवठा निरीक्षक, तहसीलदार साहेब कुणीच तक्रार घेतली नाही, 100% मला फोन करा. त्यांना शासकीय नियमानुसार कसा धडा शिकवायचा हे चांगलं मला माहीत आहे. तर माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, 9403 874885, 9403 874885. व्हॉट्सअप नंबर व्हॉट्सअप करा, फोन करा, 100%. मला जर शक्य नसेल तिथे येणं तर तुम्ही स्वतः तयार करा. अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत त्या त्या गावामध्ये, भरपूर सामाजिक कार्यकर्ते प्रामाणिकपणे काम करतात, राजकीय नेते तिथं पुढारी आहेत, कार्यकर्ते आहेत प्रामाणिकपणे काम करणारे, काही पत्रकार बंधू आहेत आमचे चांगले काम करणारे. त्यांना माझं आव्हान आहे, आपण मी तुम्हाला जे सांगितलं त्या पद्धतीने बघा होते का नाही ते, फिरा जरा, लोकांना दाखवा.
लोकांवर जे अन्याय होते तुम्ही त्याला तिथं आवाज उठवा. तालुक्यामध्ये आपल्या सगळ्या पत्रकारांनी ते करा. महाराष्ट्रामधल्या सगळ्या पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेत्यांना माझी विनंती आहे की अशा पद्धतीनं आपण सुद्धा तहसीलदारकडून जसे आदेश काढायला लावा आणि त्याची प्रिंट घ्या आणि ते प्रिंट घेऊन त्या त्या पद्धतीने काम होतं का नाही बघा. लोक गरीब असते, शेतकरी असतो, धान्य आणा घेण्याला अल्पभूधारक असतो, कमी शेती असणारा व्यक्ती असतो, गोरगरीब असतो, मजुरी करणारा व्यक्ती असतो, तो घाबरतो. उद्या आमचं रेशन कार्ड आणि बंद केलं, आपण काय बोललो तर कुणाला रेशन कार्ड बंद करता येत नाही. तुम्ही तुमचा अंगठा द्या, तिथं पावती घ्या, अंगठा दिला पावती आली म्हणजे तुम्ही धान्य घेतलंय ते प्रूफ झाला. दुकानदाराला तुमचं धान्य बंद करायचा अधिकार नाही, कुणाला तुमचं धान्य बंद करायचा अधिकार नाही. पण दुकानदार काय करतो माहिती आहे का, तुमचा अंगठा घेतो आणि त्या मशीनला फीड होत नाही, म्हणजे नुसतं नावाला घेतो, नुसतं नावाला घेतो आणि घेऊन जा म्हणतो. पदर तर देतो ते 15, 5, 20 किलो, 20 किलो जाऊ दे म्हणतो. या 2-3 महिने तुमचा नुसता अंगठा नावाला घेतो, 3 महिने रेकॉर्डला दिसतं तुम्ही धान्यच नेलं नाही, 3 महिने दिसतं तुम्ही धान्यच नेलं नाही, 3 महिने तुमचं कार्ड बंद, असा चाबरापणा करतोय. म्हणून तुम्ही जर अंगठा दिला आणि पावती घेतली, अंगठा दिला आणि पावती घेतली, अंगठा दिला आणि पावती घेतली तर कळते आपल्याला की आपला अंगठा लागलाय मगच पावती आलेली आहे. कळतंय का? अंगठा लावलाय मग तुमची पावती आलेली आहे, म्हणजे तुमचं बोगस अंगठा घेतला नाही. 3 महिने जर अंगठा नुसता बोगस घेतला तुमचा असं नुसता वरच्यावर आणि पदरच्या पैशाने ते देत बसला धान्य, 3 महिन्याने तुमचं रेशन कार्ड बंद पडतं, कारण तुम्ही धान्य नेत नाही म्हणून. आणि तुम्ही तिथं अंगठा लावताय, तुम्हाला वाटतं लावला का अंगठा, आणि तुम्हाला हो झालं झालं चल काढ, आणि तिथं लावलेला अंगठा स्कॅन केलेला नसतो, लक्षात घ्या. तुमचं धान्य रेशन कार्ड बंद पडायसाठी लय मस्ती करतोय म्हणणार असं म्हणणार. म्हणून आपण बघायचं असं अंगठा घेतलाय का पावती, ती पावती मागायची, म्हणजे पावती घेतली असेल ना तुमचं अंगठा स्कॅनिंग झालेलं आहे, व्हेरीफाय झालेलं आहे, हे लक्षात घ्या. मग त्याला घाबरायचं कारण नाही, ते तुमचं धान्य बंद करू शकत नाही, रेशन कार्ड बंद करू शकत नाही. पण मी सांगितलं तसं होतं, काय करते अंगठा घेणार ह्या महिन्यात नुसतं असं लावणार, हा झालं घेऊन जा धान्य, स्कॅन नाही झालं मुद्दाम करत नाही, परत दुसऱ्या महिन्यात बी येणार, हां घेऊन जा धान्य, परत तिसऱ्या महिन्यात बी येणार, घेऊन जा, तुम्हाला वाटतं अंगठा येतो, आणि चौथ्या महिन्यात तुम्हाला कळतं तुमचं रेशन धान्य बंद झालं. मग तुम्ही म्हणता कसं काय करायचं, अंगठा देत होतो, तर अंगठा नुसता देत होता, ती स्कॅन करत नव्हता रेशन दुकानदार तुमचं तुमच्या खुन्नस काढायसाठी. मग तुम्ही पावती अंगठा दिला आणि पावती घेतली म्हणजे ती स्कॅनच झाली ना, लक्षात ठेवा. म्हणून पावती का घेतली पाहिजे त्याचाही फायदा आहे. आता बऱ्याच जणांचे रेशन बंद झालेत का नाही, झालेत का नाही बंद अचानकच, मग हे असं होऊ शकतं. बाकीचे बी अडचणी असू शकतात, बाकीचे बी कारणं असू शकतात, पण असं बी असू शकतं, लक्षात घ्या. त्यामुळे आपण रेशन दुकानदारावर आरोप करत नाही, पण अशा घटना घडतात, त्यांना करता येऊ शकतं, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. पत्र जाऊ द्या म्हणणार, काय फरक पडत नाही म्हणणार, एखाद्याचं 1-1 किलो कमी करून 20 किलो आपण देऊ, पण ह्याचं हे यावं द्यायचं नाही, 3 महिन्याचं असंच करायचं, बंद पडलं पाहिजे कार्ड. असं बी काही ठिकाणी घडतंय. सगळेच रेशन दुकानदार असं करतात असं नाही, पण जी करतेत त्यांना मी सोडणार नाही.
जी चांगलं करते, चांगलं वाटप करते, लोकांना सौजन्याने बोलते, पावती देते, त्यांना आम्ही त्यांचा आभार व्यक्त करतो हात जोडून, त्यांचा आम्ही कौतुक करतो हात जोडून. परंतु जे लोक असे करतात ना, त्यांनासुद्धा आमचं म्हणणं आहे, ते भ्रष्टाचार करतात, तुम्हाला सुद्धा हात जोडून म्हणणं आहे, गोरगरिबाचं धान्य खाऊ नका. आता तुमचं मार्जिन, तुमचं कमिशनसुद्धा सरकारने वाढवलेलं आहे, 150 जागी 170 केलेलं आहे. तुम्हाला माहीसेवा चालवायला परमिशन दिलेली आहे, तुम्हाला बँकिंगसुद्धा चालवायला परमिशन दिलेली आहे. तरीसुद्धा तुम्ही जर गोरगरिबाचं धान्य, गोरगरिबाला तोंडातलं धान्य तुम्ही 1-2 किलो खात असाल तर त्याला सोडलं जाणार नाही. इतके दिवस मी शांत होतो, सुरळीत चाललो होतो, परत तुम्ही त्या ह्याचीच करायला लागला, परत लोकांना तक्रार यायला लागले, हे चालणार नाही. ओके, काय असेल तर मला व्हॉट्सअप करा. आणि ह्यामुळे जर कोणाची भावना दुखावली असेल तर मी माफी मागतो. परंतु पुन्हा एकदा मान्य तहसीलदार साहेबांचं मी आभार व्यक्त करतो, खेजोगर साहेबांचं की आणि पुरवठा विभाग, पुरवठा निरीक्षक साहेबांचं, पुरवठा कार्यालयाचं, तहसील कार्यालयाचं की आपण हे आदेश काढले, त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.